उधारी मागितल्याच्या रागातून एका व्यावसायिकाकडे एक लाख सत्तर हजार रुपयाच्या खंडणीची मागणी करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. तर कुटुंबासह उचलून नेण्याची धमकी देखील देण्यात आली आहे. मागील दोन वर्षाची किराणा मालाची उधारी मागितल्याच्या रागातून एका व्यावसायिकाला एक लाख सत्तर हजार रुपयांची खंडणी मागितली आहे. तर पैसे न दिल्यास दुकान फोडून कुटुंबासह उचलून नेऊ आणि सर्वांना जीवे ठार मारू अशी धमकीही देण्यात आली. या प्रकरणी अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी किराणा व्यावसायिक चेतन गुगळे यांनी फिर्याद दिली आहे. तुषार भोसले, सावत्या भोसले, प्रीती भोसले अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे. तर फिर्यादी चेतन गुगळे यांचे नगर तालुक्यातील कामरगाव शिवारात किराणा दुकान आहे. संशयित आरोपी हे गुगळे यांच्या किराणा दुकानात आले. त्यांनी गुगळे यांच्याकडे किराणा मालाची मागणी केली. त्यावेळी गुगळे यांनी आरोपींना तुमची मागील दोन वर्षाची उधारी बाकी आहे, ती आधी द्या, मग मी तुम्हाला किराणा देतो असं सांगितलं. तर याचाच राग आल्याने तुषार भोसले आणि सावत्या भोसले यांनी गुगळे यांच्याशी वाद घातला आणि आमच्याकडे तुझी कोणतीच उधारी नाही, आम्ही पारधी आहोत, आम्ही तुझ्यावर खोटी केस करू, तूच आम्हाला एक लाख सत्तर हजार रुपये दे अशी मागणी त्यांनी केली. त्यावरच ते न थांबता पैसे दिले नाही तर तुझं दुकान रात्री फोडून टाकू आणि तुला तुझ्या कुटुंबाला रात्रीतून उचलून नेऊन सगळ्यांना जीवे मारून टाकू अशी धमकी दिली. तर प्रीती भोसले हिने यापूर्वी अशाच प्रकारे किराणा मागितला असता उधारीचे पैसे मागितल्यावर उलट फिर्यादीकडेच पैशाची मागणी करून धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.